कोण राजेंद्र पाटील किंवा कोण राजेंद्र पाटील असं ते म्हणताय, हाच राजेंद्र पाटील ज्याला तुम्ही महेश सालुंकेच्या फोनवरून फोन करून विनंती केली होती की भाई माझं काम करा, मी हात जोडतो. हाच राजेंद्र पाटील की ज्याला तुम्ही तुमच्या वडिलांनी 3-4 फोन करून कुठे आहेस, का काम करत नाही, या आपण बसू एकत्र, अशा प्रकारच्या विनवण्या केल्या होत्या. आणि माझ्यामुळं पराभव झाला तुम्हाला असं वाटत असेल तर ते तुमचं दुर्दैव आहे. तुम्ही जर आम्ही दोन वेळच्या इच्छुक असून तुम्ही आम्हाला विचारत नसाल, त्याहीपेक्षा आमच्या पाटील कुटुंबामध्ये फूट पाडून तुम्ही माझ्या चुलत भावाला तुमच्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला, त्याला स्टेजवर बोललं, त्याला भाषण करायला सांगितलं, परंतु आम्ही पाटील फॅमिली एक आहोत हे तुम्हाला आम्ही दाखवून दिलं. आणि आमची राजकीय ताकद काय आहे याची तुम्हाला चुनक आम्ही दाखवली. एका पराभवाने तुमचा भागत नसेल परत एकदा उभे राहून दाखवा, परत तुमच्या एकदा हाऊस करायचा आम्ही प्रयत्न करू. मला प्रामाणिकपणे सांगतो, मी शेतकरी कामगार पक्ष आधी सोडलेला नाही आहे. आमच्या 4-4 पिढ्या शेकापमध्ये गेल्यात. आमच्या बाबांनी आजोबांनी पक्षासाठी मर्डर केस भोगले. आम्ही 10-10, 12-12 केस अंगावर घेतल्यात. काँग्रेसच्या लोकांना रॅली अडवून आम्ही मारलेले लोक 12-12, 15-15 केस पक्षासाठी आम्ही अंगावर घेतल्यात. रामशेठ ठाकूरांना उघडपणे अंगावर घेणारा एकमेव कार्यकर्ता असा मी अभिमानानं सांगेन, असा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं आम्हाला पक्षनिष्ठा करून शिकवायची गरज नाही. काल परवाच कोण जितेंद्र म्हात्रे काय असे बोलत होते की यांना आता परत यांच्या पक्षातून बडतर्फी करा, यांची हकालपट्टी करा. जितेंद्र म्हात्रे पूर्वीचा शिवसैनिक, नंतर काँग्रेसमध्ये गेला, त्याला शेकापमध्ये मी आणला, त्याला उमेदवारी मी दिली. तीन तीन पक्ष सोडणार आणि आम्हाला पक्षनिष्ठा शिकवावी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. तसंच तो रांजणपाडचा कोण रमाकांत म्हात्रे म्हणून आहे, ज्याचा उदरनिर्वाह तुमची महिला पत्रकार तरी मला बोलावं लागतं आहे, ज्याचा उदरनिर्वाह सर्व राजकीय पक्षांच्या लोकांना पोरी आणि बाया पुरवून गेला, त्याचा उदरनिर्वाह त्याचाच चालतोय. तर रमाकांत म्हात्रे आम्हाला शिकवणार, मग आम्ही कोण आहोत ते? रमाकांत म्हात्रे त्यांच्या अवकात राहून बोलावं, अन्यथा तुम्हाला आमच्या पाटील पाटील कुटुंबाच्या वतीनं हिसका दाखवण्यात येईल, याचं तुम्हाला मुद्दाम सांगू इच्छितो. शाळेमध्ये आम्हाला लहानपणी धडा होत आहे, बोलावणं आल्याशिवाय नाही. शेतकरी कामगार पक्षाच्या मिटिंगमध्ये आम्हाला बोलवलं, 100% आम्ही जाऊ, आमची भूमिका मांडू आणि आमची भूमिका जर चुकीची असेल तर पक्ष आमच्या बडतर्फीची कारवाई करेल. मला जो आदेश मागच्या निवडणूक विवेक पाटलांनी दिला होता की महाविकास आघाडीचं काम करा म्हणून, त्याप्रमाणे मी काम केलं. परत विवेक पाटील साहेबांनी आदेश फिरवला तर मी काय करणार? मी शब्द दिला होता, माझा बाण सुटला होता त्यावेळी, त्याला माझा मला माझ्याकडून बाकी काही प्रश्न नव्हता माझ्याकडे, ऑप्शन नव्हता माझ्याकडे. परत माघारी फिरलो असतो मी तर सर्वच शिवसैनिकांच्या मला शिव्या शाप लागल्या असत्या.
तर शिव्याशाप मला घ्यायचे नव्हते म्हणून मी एकनिष्ठेने काम केलं. जवळचे पदरमोड करून पैसे संपवून मी शिवसेनेचं काम केलं. अर्थात यश अपयश ते निवडणुकीमध्ये येणार, त्याच्यामध्ये काय विषय नाही. पण या माध्यमातून जे आमदार महेश म्हात्रे निवडून आले त्यांना मी शुभेच्छा देतो की तुम्ही आमच्यामुळे निवडून आलात. आम्ही जर 8-10 हजार मतं कटअप नसती केली तर कदाचित प्रीतम निवडून पण आले असते. परंतु त्यांनी जर आम्हाला योग्य सन्मान दिला असता, मान सन्मान दिला असता, आमचा कुटुंब फोडण्याचा प्रयत्न केला नसता तर 100% प्रीतम म्हात्रेच्या पण पाठी आम्ही राहिलो असतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.